भारताची आर्थिक आणि सांस्कृतिक समृद्धता जर तुम्हाला बघायची असेल तर इतिहासाची पानं चाळावी लागतात आणि इतिहासाच्या पानांमध्ये सगळ्यात समृद्ध साम्राज्यांपैकी एक म्हणजे विजयनगर साम्राज्य. या विजयनगर साम्राज्याच्या राजधानीमध्येच म्हणजेच हम्पीमध्ये आज आपण आलेलो आहोत. कर्नाटकात आल्यावर माझा दोन गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. पहिली गोष्ट म्हणजे इथल्या लोकांनी केलेलं भाषेचं जतन आणि संवर्धन आणि दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिण भारतीय अन्नपदार्थ, त्यात तुमची इडली, डोसा, चटणी चटणी. हम्पी बघण्यासाठी आम्ही मुक्काम जवळच्या होसपेट शहरामध्ये केलेला होता आणि या ठिकाणचं साऊथ इंडियन जेवण मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल. तुंगभद्रे काठी वसलेलं हम्पी हे शहर मंदिराच्या आणि वास्तुकलेच्या भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. इथे असलेल्या विरूपाक्ष मंदिराची उलटी पडणारी सावली जेवढीच तुम्हाला अचंबित करते, तेवढीच तुम्हाला गोंधळून टाकते ती इथली वास्तुकला आणि त्यावर असणारे परकीय व्यापाऱ्यांचे उल्लेख, याशिवाय आपल्या धर्मग्रंथांचे संदर्भ. हम्पीमधल्या प्रत्येक दगडाची वेगळी कथा आहे. या ठिकाणी असंख्य खंडित केलेल्या मूर्त्या आणि मंदिरं आहेत. तरीही काही प्रेक्षणीय स्थळं तुम्ही बघू शकता, ज्याच्यामध्ये विरूपाक्ष मंदिर, श्री विठ्ठल मंदिर, ज्या ठिकाणच्या रथाचा फोटो 50च्या नोटेवर आहे, अच्युतराय मंदिर, lotus Mahal, elephant stable, queens bath, Hampi बाजार, अंजनाद्री हिल आणि खूप काही. आणि जाता जाता इथल्या तुंगभद्रा नदीमध्ये कोरॅकल राईड करायची विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
போல கலங்கள் விரைந்து பாய மண்ணலை.